यांना पण माझा नमस्कार आहे. आता बघा, आम्ही जेव्हा आपला संघर्ष चालू होता आपला सर्व संघटनेचा याला मुंबईला, ठाण्याला पण इतकी फजिती झाली, तिथे बसण्याची पण उभं राहण्याची पण व्यवस्था नव्हती बायकाची. आणि आपल्या बाया एवढ्या काही जायच्या काही यायच्या, जावळी केली आणि काही बायांनी तिथं पण थांबल्या. आणि ठाण्यावरनं तिकडं पायी पायी चालत चालत डायरेक्ट मुंबईला आझाद मैदानावर तिथं आपला मोर्चा घेऊन गेल्या. तिथं आम्ही पण, मी चालत पायी गेले नव्हते, परंतु एक दिवस आम्ही तिथं याला मोर्चाला म्हणजे गेलो होतो. तर आम्हाला अक्षरशः सर तिथं मंत्रालयात पण जायचे आणि आम्हाला तिथं सर दिसल्यानंतर सरांना पण खूप आनंद झाला आमच्या आंध्र प्रदेशच्या बायांना पाहून. धामणगावची स्वर्ण जाधव त्या पण होत्या आमच्याबरोबर, आमच्याबरोबर BF पण आल्या होत्या, बैरागी मॅडम, आणि मी त्यांच्याबरोबरच होती. रात्रभर आम्ही मुक्कामी पण राहिलो तिथं. मग सर पण आम्हाला म्हटले की रात्रभर मुक्कामी राहा, तुमची जेवणा खाण्याची पण व्यवस्था केलेली होती सरांनी. सर असे म्हणजे तिथं मध्ये जायचे बोलायचे आणि इकडं आल्यानंतर सर आम्हाला पण सर्व तिकडं काय चालू आहे ते सर्व सांगायचे. खूप बायका अशा खूप उन्हात बसलेल्या होत्या, तर इतकं ऊन होतं का बाया उन्हात जसं तडफडत होत्या. मला पण इतकं ऊन लागलं 11-12 वाजेच्या वेळेस असं दुपारचं. तुम्ही अक्षरशः तिथे आहे ना, म्हणजे असं ST लोकांच्या लोकांनी त्यांनी पण संप केलेला होता. आमच्या त्यांच्या मंडपात जाऊन आणि आम्ही तिथं थांबलो, बसलो, तिथं आम्ही पाणी वगैरे पिलं. ते पोलीस लोक पण थांबू देत नव्हते आम्हाला. पण तसंच सरांनी खूप इतकं कसं म्हणजे सर्वांच्या मनावर घेतलं आणि आपला संघर्ष चालूच ठेवला. सर बोलले तुम्ही घरी जाऊन येऊन कराल, पण मला जाता येणार नाही घरी, मी इथंच राहून तुमचा संघर्ष पूर्ण करल, पण तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी भक्कम उभा आहे, फक्त तुम्ही साथ द्या आणि सर्व बायकांनी एकच राहा इथं आपल्या संघटनेच्या सर्वांनी. बस, मी धन्यवाद एवढं बोलू शकते.